I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. आंबेगाव तालुक्यात संविधान दिन उत्साहात साजरा. नमस्कार, आपण बघताय Maharashtra Police News चोवीस. आंबेगाव तालुका भारतीय बौद्ध महासभा शाखा आंबेगाव तालुका, भीम जयंती महोत्सव संस्था आंबेगाव तालुका, आंबेगाव तालुका बौद्ध सेवा संस्था आणि अखिल मातंग समाज चळवळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आज आंबेगाव तालुक्यातील विविध शासकीय कार्यालयांमध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करण्यात आला. पंचायत समिती आंबेगाव सकाळी साडेनऊ वाजता पंचायत समितीच्या आवारात गटविकास अधिकारी सौ अर्चना कोल्हे तसेच पंचायत समितीतील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत संविधान स्मारक व हुतात्मा स्मारकाचे पूजन व सामूहिक उद्देशिकाचे वाचन करण्यात आले. या कार्यक्रमास महेश वाघमारे, भारतीय बौद्ध महासभा आंबेगाव तालुका अध्यक्ष, शशिकांत भालेराव, अध्यक्ष आंबेगाव तालुका बौद्ध सेवा संस्था, विकास मोरे, अध्यक्ष भीम जयंती महोत्सव, गजानन राजगुरू, अखिल मातंग समाज चळवळ, प्रदीप गौतम साळवे, वंचित बहुजन आघाडी युनियन प्रदेश निरीक्षक, शिवाजी राजगुरू, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष, पंकज भाऊराव सरोदे, वंचित बहुजन माथाडी संघ तालुका अध्यक्ष, रवींद्र अभंग, कोषाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा, गणेश वाघमारे, उपाध्यक्ष, दिलीप झोडगे, मोहन वाघमारे, सुरेश रोकडे आदी मान्यवर उपस्थित होते. तहसील कार्यालय आंबेगाव सकाळी साडेदहा वाजता तहसीलदार डॉक्टर सचिन वाघ, सर्व कर्मचारी आणि सर्व संस्थांचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत संविधान प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सामूहिक उद्देशिका वाचल्यानंतर तहसीलदार डॉक्टर वाघ यांनी संविधानाची आजच्या काळातील गरज व नागरिकांचे कर्तव्य या विषयावर मार्गदर्शन केले. नवीन प्रशासकीय इमारत सकाळी अकरा वाजता प्रकल्प अधिकारी देसाई साहेब, भूमी अभिलेख प्रमुख माळवे साहेब, दुय्यम निबंधक ओहोळ साहेब तसेच सर्व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत संविधान पूजन व सामूहिक उद्देशिका वाचन झाले. देसाई साहेब यांनी संविधानातील मूलभूत अधिकार व सुविधा यांच्या महत्त्वावर उपायुक्त मार्गदर्शन केले. यावेळी विविध संस्थांच्या प्रतिनिधींनी संविधान मूल्यांची जाण, पालन आणि प्रसार करण्याचे आवाहन करत सर्व नागरिकांना संविधान दिनाच्या शुभेच्छाही दिल्या. सव्वीस अकरा मुंबई हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली. आजच्या कार्यक्रमादरम्यान तहसीलदार कार्यालयात सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्यात हुतात्म्य स्वीकारलेल्या सर्व शहीद पोलीस अधिकारी, जवान आणि नागरिकांना दोन मिनिटे मौन पाळून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संविधान दिनाचे औचित्य साधून नागरिकांनी न्याय, समता, बंधुता आणि स्वातंत्र्य या संविधानाने दिलेल्या मूल्याचे पालन करून समाजात जागरूकता निर्माण करण्याचे संकल्प व्यक्त केले.
आहे त्याला एकमेव कारण आहे ते म्हणजे हे संविधान आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी जास्त न बोलता या संविधानाच्या निमित्ताने मी सर्व भारतीय जनतेला या आंबेगाव तालुक्यातील आम जनतेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय संविधान, जय भीम.
त्याचा आपण अधिक लिबरल प्रकारे कसा उपयोग करू आणि सर्वांना त्याचा समानतेने कसा न्याय देता येईल ह्याचा सर्वांनी विचार करून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे ह्या संविधानाच्या मार्फत, तर आपली जबाबदारी आहे तर आपण ते सर्व पुढच्या काळामध्ये हे टिकवून ठेवायचं आहे. त्याच्या वृद्धिंगत कसं होईल याच्या विषयी विचार करून ती कृती करायची आहे. तर जास्त काही बोलणार नाही मी, कारण संविधानाविषयी सगळ्यांनाच भरपूर गोष्टी काय काय माहिती आहे. फक्त आपल्याला ती जो जो ढाचा आहे तो टिकवून आपल्याला अजून वृद्धिंगत कसा करता येईल त्याच्यावर विचार करून आपल्याला ती कृती करायची आहे. तर सर्वांना मी संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी आपण प्रतिनिधी स्वरूपामध्ये कार्यक्रम घेतलेला आहे.
बोला बोला ना सर.
ठीक आहे, असो, सर्व नागरिकांचे मनपूर्वक आभार आणि आजचा या ठिकाणी प्रतिनिधी कार्यक्रम संपला. जय हिंद. चला.
धन्यवाद.
Maharashtra police news चोवीस साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पंकज सरोदे.